श्रीराम समर्थ बावीस जानेवारीचे प्रवचन भाऊसागर तळून जाण्यासाठी नाम हेज साधन। नाम हेच साधन हे स्वतः सिद्ध आहे म्हणूनच ते अत्यंत उपाधीरहित आहे नाम घेताना आपण पुष्कळदा त्याच्या मागे उपाधी लावतो उदाहरणार्थ आपण एही सुखाच्या प्राप्तीकरिता नाम घेतो किंवा मी नाम घेतो ही अहंकाराची भावना बाळगतो या उपाधीमुळे आपल्या प्रगतीला बरेच अडथळे येतात म्हणून नामाकरिताच नामस्मरण करावे आणि तेही सद्गुरूच आपल्याकडून करून घेतात या भावनेने करावे त्या योगाने अहंकार नष्ट होऊन शरणागती येईल शरणागती येईला रामनाम हाच रामबाण उपाय आहे तो आपण करावा नामाचा महिमा वाचेने सांगणे अशक्य आहे पण हे सांगण्याकरिता तरी बोलावे लागते इतकेच मनुष्य प्राणी भौसागरात गटांग आहे समुद्रातून तरुण जाण्यासाठी जशी जशी नाव नाव तसे तरुणातून तरुण जाण्यासाठी भगवंताचे नाम आहे फक्त एकच दक्षता घेणे जरूर आहे ती ही की नावेत समुद्राचे पाणी येऊ देऊ नये नाहीतर नावे सकट आपण बुडून जाऊ त्याप्रमाणे संसार रूपी समुद्राचे पाणी नामरूपी नावेत येऊ देऊ नये म्हणजे कोणत्याही प्रापंचिक अडचणीमुळे नामात व्यक्ती येऊ देऊ नये तसेच नामाचा उपयोग संसारातल्या अडचणी दूर होण्याकरिता व्हावा ही बुद्धी न ठेवता नामाकरिताच नाम घ्यावे म्हणजे नावेत पाणी न शिरता सुखरूपणे पहिले तीराला म्हणजे भगवंतापर्यंत पोहोचता येते कोणतीही गोष्ट अभ्यासाने साध्य होत असते देह केव्हा जाईल याचा नेम नाही मग म्हणून नामस्मरण करू असे म्हणू नये अगदी उद्यापासून नामस्मरण करू म्हटले तर उद्याची तरी खात्री आहे का आयुष्य क्षणभ क्षणभंगूर आहे ही खात्री प्रत्येकाला आहे म्हणून तर प्रत्येक जण आयुष्याचा विमा उतरवतो लग्नाला आलेल्या पाहुण्याला लग्न कसे पार पडेल याची काळजी नसते पण घरातल्या माणसाला फार काळजी वाटते आपल्या प्रपंचात आपण पाहुण्यासारखे वागूया देहाधिक सर्व रामाला अर्पण करून निश्चित होऊया सोन्या मोतेचे दागिने घालणारी श्रीमंताची बाई असू द्या बेताने लहान दागिने घालणारी मध्यम स्थितीतली बाई असू द्या केव्हा चांदीची जोडवी आणि नुसते मंगळसूत्र घालणारी अगदी गरीबाची बाई असू द्या त्या सर्वांना कुंकू ज्याप्रमाणे सारखेच असते त्याप्रमाणे कसलाही भेद न ठेवता नाम हे सर्वांना सारखेच साधन आहे सूर्य हा फक्त प्रकाश देतो पण त्यामुळे अंधार आपोआप नाहीसा होतो तसेच नाम हे भगवंताचे प्रेम वाढवते मग आपले दोष आपोआपच नाहीसे होतात भगवंताचे अस्तित्व आपल्याला जास्त पटत चालले किंवा भगवंताच्या कर्तृत्वाची साक्ष अनुभवास येऊ लागली ही आपली प्रगती झाली असे समजावे आजचा बोध जगण्याकरिता श्वास घेणे जसे मनुष्यास जरुरीचे आहे तसेच भगवंताच्या भेटीसाठी प्रत्येक श्वासाबरोबर नाम घेणे अगत्याचे आहे